नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, एक महत्त्वाचं परिपत्रक आलं आहे, ज्यामध्ये आता मराठा सर्वेक्षण ज्या ज्या शिक्षकांनी केलेलं आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे की आता त्यांना मानधन आहे ते मिळणार आहे. तर त्यासंबंधीचं पत्रक व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, हे काय परिपत्रक आलं, याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की माननीय जिल्हा परिषद सर्व आणि माननीय महानगरपालिका आयुक्त सर्व, विषय पर्यवेक्षक व प्रशिक्षण मानधनाबाबत. महोदय, आपल्या जिल्ह्यातील महानगरपालिकेतील सर्वेक्षणासाठी नियुक्त पर्यवेक्षक व प्रशिक्षकांचे मानधन आपण का आयोगास कळवलेल्या बँक खात्यावर उपलब्ध करून दिले आहे. पर्यवेक्षक व प्रशिक्षकांची यादी सोबत जोडली आहे. त्यानुसार प्रति पर्यवेक्षक रुपये 10,500 व प्रति प्रशिक्षक रुपये 10,000 इतके मानधन महत्त्वाच्या बँक खात्यावर जमा करण्यात यावे. सदर मानधनाची रक्कम संबंधितांना अदा करून 2 महिन्याच्या आत उपयोगिता प्रमाणपत्र आयोगास उपलब्ध करून द्यावे. काही कारणास्तव काही रक्कम शिल्लक राहिल्यास 10 दिवसाच्या आत आयोगाच्या खालील बँक खात्यावर परत करण्यात यावी विनंती. खातेदाराचे नाव दिलेलं आहे आणि बाकी ही महत्त्वाची माहिती आहे. तर बघा, तुम्हाला समजलं असेल की आता मराठा आरक्षणाचा जो सर्वे आपण केला त्याचं मानधन आता आपण खूप वाट पाहिली तर आता ते मिळणार आहे. त्यासंबंधी महत्त्वाचं परिपत्रक आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.